अतिशय चविष्ट असं कलाकंद मी घरी बनवलं आहे. कसं बनवायचं सांगतेय. 2 लिटर आपल्याला फुल क्रीम दुधाचा वापर करायचा आहे. तर पातेल्यामध्ये मी 1.5 लिटर काढून घेतले आणि अर्धा लिटर मी कढईमध्ये दूध काढून घेतलेलं आहे. दोन वेगळी भांडी वापरलीत म्हणजे नेमकं काय करायचं आहे तुमच्या लक्षात येईल. कढई आणि पातेल्यातलं जे दूध आहे ते आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम मध्यम आचेवरती ठेवली आहे. तोपर्यंत आपण इथे 2 ते 3 लिंब जी आहेत ती चिरून घेतोय, त्यातला रस काढून घेतोय आणि हा जो रस आहे तो आपण गाळून घ्यायचा आहे, म्हणजे बिया वगैरे निघून जातील. त्यामध्ये आपल्याला पाव वाटी पाणी ॲड करायचं आहे. थोडक्यात काय तर आपण पातेल्यामध्ये जे दूध आहे ते दूध वर आल्यानंतर आपल्याला ते फाडायचं आहे, म्हणजे त्याचं पनीर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर हे जे लिंबाचं पाणी होतं ते मी थोडं थोडं इथं घालतीये आणि सतत हे दूध जे आहे ते ढवळत राहिली आहे. अगदी काही मिनिटांमध्येच तुमच्या लक्षात येईल की हे दूध फाटलेलं आहे, म्हणजे नासलेलं आहे आणि मग आपल्याला त्यापासून पनीर मिळणार आहे. तर इथे सतत हलवत राहिली, काही मिनिटातच हे दूध व्यवस्थित फाटलं गेलं आहे. आता हे दूध जे आहे ते प्रॉपर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, म्हणून पातेले जे आहे ते मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवते. पातेलं आणि कढई या दोन्ही गोष्टी आपल्याला थोड्या लांबच ठेवायच्या आहेत, कारण की कढईमधलं जे दूध आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. थोडक्यात थोडीशी आपल्याला बासुंदी बनवायची आहे. तर इथे दुधाचे जे चमचे आहेत ते प्रॉपर वेगळे हवे, म्हणजे दोन्ही दूध नासणार नाहीत. तर एक दूध नासलेलं आपण बाजूला ठेवलं आहे. कढईमध्ये मी इथे आटवून घेणार आहे हे दूध. तर यामध्ये केशर घातलं आहे, म्हणजे छान या दुधाला रंग येईल. आणि मधून अधून आपल्याला हे जे कढईतलं दूध आहे ते हलवत राहायचं आहे. बाजूला जी साय जमा होते ती पण आपल्याला यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. आता इथे आपण नासलेलं जे दूध आहे ते बऱ्यापैकी थंड झालं आहे, म्हणून आपण ते कपड्यामध्ये काढून घेऊया. सुती कपड्याचा, रुमालाचा वापर करायचा आहे, म्हणजे पनीर जे आहे ते आपल्याला इथे जमा झालेलं दिसेल. तर हे नासलेल्या दुधाचं जे पाणी असतं ते खूप चांगलं असतं, झाडांना घालू शकता किंवा त्यामध्ये पीठही तुम्ही मळू शकता. काही भाज्यांमध्ये पण त्याचा वापर होतो. आता इथे पनीर मी कपड्यावरती काढून घेतल्यानंतर 1-2 वेळा मी स्वच्छ पाणी घालून ते धुवून घेतलंय, म्हणजे लिंबाचा थोडाफार काही अंश असेल तर तो निघून जाईल, म्हणजे वास वगैरे पण थोडासा लागलेला असतो तो निघून जाईल. तर इथे तुम्ही बघताय पनीर आपण व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. रुमाल जो आहे तो व्यवस्थित प्रेस करायचा, छान पाणी काढून टाकायचं आहे आणि मग हे पनीर जे आहे ते आपण बाजूला ठेवूया. आता कढईकडे मी वळलेली आहे. इथे कढईतलं दूध आपलं अर्धा लिटर होतं, ते जवळजवळ पावशेर झालेलं आहे, इतकं आटून घेतलंय. यामध्ये पाऊण वाटी आपल्याला साखर घालायची आणि अर्धा चमचा वेलची पूड घालायची. परत एक 2 ते 4 मिनटं मी इथे मिक्स करून घेतलंय. छान या दुधाला रंग आलेला आहे आणि घट्टसर आपलं इथं दूध हे तयार झालंय. आता यामध्ये आपल्याला पनीर जे आपण बनवलंय ते पनीर घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. इथे पातळ मिश्रण दिसत असलं तरी हाय फ्लेमवरती आपण हे मिश्रण घट्ट करून घेतोय. हाय फ्लेमवरती सतत हे मिश्रण मी हलवून घेतलंय. दूध व्यवस्थित अजून आपण आटवून घेतलेलं आहे.
परफेक्ट कलाकंदचं मिश्रण जे आहे ते तयार झालं आहे. एका चौकोनी प्लेटला मस्त तूप लावलं आहे आणि यामध्ये हे मिश्रण पूर्ण काढून घेते आणि हलक्या हाताने आपण हे मिश्रण जे आहे ते प्रेस करून घेतोय. छान प्रेस झाल्यानंतर यावरती मी पिस्ता जो असतो तो थोडासा भुरभुरला आहे, म्हणजे हे कलाकंद अजून छान दिसेल. आणि एक तासभर समजा फ्रीजमध्ये मी हे ठेवलं होतं. आता छान वड्या पाडून घेते. मस्त असं कलाकंद आपलं तयार झालं आहे. या रेसिपीमध्ये चुकण्यासारखं काहीच नाही आहे. रेसिपी एकदा बघा आणि करून घ्या, मस्त अशी रेसिपी बनते आणि सगळ्यांना असं आश्चर्य वाटेल इतकी छान रेसिपी ही घरी बनणार आहे. तर Janmashtami आहे, नक्की हा नैवेद्य झालाच पाहिजे. अतिशय सुंदर आणि अतिशय टेस्टला भन्नाट लागते, नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करू शकता आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.